नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. तर आपण बघू शकता, सतत पाऊस झाल्यामुळे काही प्रमाणात आपल्याला सड घाटरांना सड आलेली दिसत आहे. तर प्रत्येक एखादा दोन झाडामध्ये अशी सड आलेली आहे. बघू शकता इथे एक सड आलेली आहे, तर हे खराब झाले. दुसरं अशा प्रकारे सड आलेले. तर आपल्या प्लॉटमध्ये असं होत आहे का हे पाहणं गरजेचं आहे. असं जर होत असेल तर काय उपाययोजना आहे बघा. याच्यात बॅक्टेरिया तयार झालेला आहे, एकदम कापूस खराब होण्याच्या मार्गावर आहे. हे घाटरू जे म्हणतात मराठवाडी भाषेमध्ये, घाटरू हे खराब झालेले आहे. असे घाटरं जर होत असतील तर शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होणे गरजेचं आहे. तर याच्यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे बघावं लागेल. तज्ज्ञांच्या मते काय उपाययोजना करावी लागते. आता सतत एक महिना झालं पाऊस चालू आहे, तर प्रत्येक एक दोन झाडाला असे घाटरं होत आहेत. तर याच्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होत आहे. आता जवळपास हे 4 ते 5 ग्रॅम 6 ग्रॅम बघू शकता. सतत पावसामुळे सूर्यप्रकाश नसल्यामुळे अशा प्रकारे हे घाटरं होत आहे. तर असे घाटरं जर झाले तर शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होणे गरजे. बघा शकता सतत पावसामुळे याच्यात पाऊस जाऊन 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 पूर्ण हे सड झालेली आहे. तर अशी सड आपल्याला होत असताना पाहताना मिळत आहे. तर ठीक आहे, निसर्गाला तर आपण काही करू शकत नाही, पण आपल्या हातामध्ये काही उपाययोजना असली तर आपण नक्कीच करायला पाहिजे. तर बघू शकता अशा प्लॉटमध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी सड रोग लागलेला दिसत आहे. तर अशा सड रोग लागल्यामुळे आपलं बघू शकता आता 4 ते 5 घाटरं आपल्या हातामध्ये, म्हणजे 20 ग्रॅम, एक साधारणतः 20 ग्रॅम कापूस खराब झाला. म्हणजे शेतकऱ्यांचं इथं नुकसान, पूर्ण तयार झालेला माल हे पावसामुळे खराब होत आहे. सूर्यप्रकाश मिळत नसल्यामुळे बुरशी प्रमाणात वाढत आहे. बुरशी वाढली आणि सतत या कापसाच्या घाटरामध्ये पाऊस जात आहे, पाऊस गेला की हे खराब होत आहे. तर हे अशा न होण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे नैसर्गिक साधनसंपत्ती, जे सूर्यप्रकाश पडायला पाहिजे ते पडत नाही, त्याच्यामुळं अशा काही गोष्टी होतात. तर मोठ्या प्रमाणात असे सडरोग वगैरे लागत आहे. तर हे न लागण्यासाठी आपल्या हातामध्ये जे उपाययोजना आहेत ते बुरशीनाशक वगैरे ते वापरणं, स्टँडर्ड बुरशीनाशक जे आहे ते वापरणं, मार्गदर्शन घेणं, कृषी विद्यापीठातील जे टोल फ्री नंबर आहे त्यांच्याशी संपर्क करून विचारविनिमय करून योग्य ते औषधांचा वापर करणं हे गरजेचं आहे. असा सड जर रोग लागला तर शेतकऱ्यांच्या हाती काही उरणार नाही. त्यासाठी आपल्या हातात जे जेवढं आहे तेवढं करण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन तज्ज्ञांच्या हातून घेणं गरजेचं आहे. तर आपण वेळेत जर असं सावधान झाला नसला तर आपला पूर्णतः प्लॉट खराब होण्याची शक्यता असते. तर मी पाहत आहे एक दोन झाड सोडून असे घाटरा जे माल लागलेले आहेत ते खराब होत आहे. याचं कारण म्हणजे की मोठ्या प्रमाणात बुरशीचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर ह्या प्रादुर्भावामुळे अशा प्रकारे घाटरांना सड लागत आहे. तर ही सड लागू नये याच्यासाठी आपल्याला बुरशीनाशक वापरणे गरजेचे आहे. कीटकनाशकाचा सुद्धा चांगला वापर करणे गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये असं रोग होणार नाही. तर याच्यासाठी चांगला सूर्यप्रकाश असणं गरजेचं असते आणि सतत तर पाहिलं तर एक 20 दिवसापासून सतत पाणी चालू असल्यामुळे असे सडरोग आपल्याला पाहावयास मिळत आहे. तर आता नवीन नवीन जे घाटरं वगैरे लागत आहे तर यांनासुद्धा काही प्रमाणात असे सडरोगाचं प्रमाण दिसत आहे. कुठे कुठे साप आहे तर कुठे कुठे हे पाते वगैरे खराब झाल्यामुळे हे पण याचे कळ्या खराब झालेल्या आहेत आणि हे भविष्यामध्ये खराब होऊ शकतो. हे बघा, इथं बुरशी मोठ्या प्रमाणात बुरशी जाळं पडलेलं आहे. हे बघा, याला जर काही दिवसामध्ये जर सूर्यप्रकाश जर नाही मिळाला तर नक्कीच हे सुद्धा बोंड खराब होऊ शकते, हे सुद्धा घाटरू खराब होऊ शकते. बघू शकता हे अशा प्रकारे बुरशीजन्य. तरी या प्लॉटला सतत सतत फवारणी चालू असते. बुरशीनाशक, स्टँडर्ड बुरशीनाशक वापरल्या जातो. बघा, बघू शकता. एक शेतकऱ्यांनी करायचं तरी काय, काही जे नैसर्गिक हे असतं ते आपल्या हाती नाही. पावसांचं कमी किंवा जास्त प्रमाण हे आपल्या हातात नसतं. असो, पाऊस चांगला झाला तर चांगला उन्हाळ्यामध्ये आपल्याला परेशानी होणार नाही. एक हा हंगाम गेला तर हरभऱ्याचा हंगाम चांगला येऊ शकतो. याच उद्देशानं आपण शेती करत असतो आणि बऱ्याच दिवस वडिलोपार्जितपासून ही अशी शेती आपण करत असतो. तर शेतकऱ्यांनी घाबरण्याचं कारण नाही आहे. तर योग्य वेळी असे असले तर जेवढा आपण रिकामा वेळ असतो त्या वेळामध्ये बघायचं. हे बघा, हे पूर्ण इथं सड लागलेली आहे, हे बघू शकता. रिकाम्या वेळामध्ये जर असं जर पाहता आलं शक्य तर हे बघा, पूर्ण पाणी भरलेलं आहे, पूर्ण हे खराब झालेलं आहे, बघू शकता. हे असं जर प्लॉट जर झाले, शेतकरी कापूस चांगला आहे म्हणून भरपूर खर्च करतो किंवा याच्या जीवावर अजून कुठलं तरी पाईपलाईन करतो, विहीर करतो, सौर ऊर्जाचं प्लॅन घेतो, त्याचे पण पैसे उधारीमध्ये असतात, बरेच खर्च करतो, हद्दीवर खर्च करतो की चला बा आमचा कापसाचा प्लॉट चांगला आहे, चांगलं उत्पन्न होईल, आम्हाला चांगलं पैसे मिळेल. पण असं जर होत असेल तर शेतकरी कर्जबाजारीपणा होत असतो. बघू शकता, हे बघा, हे जे आहे आता हे काढलं म्हणून ठीक आहे, नाही तर याला सड रोग लागण्याची दाट शक्यता झाली असती. याला हवा मिळत नाही, याला सूर्यप्रकाश मिळत नाही, याच्यामुळं हे असं होतं आहे. तर शेतकऱ्यांनो, जेवढं आपल्या प्लॉटवर लक्ष देता आलं, फिरून पाहून, जसं की आपण एखादं जनावर असतो त्याच्या पाठीवरून हात फिरवतो तर त्याला चांगलं वाटतं, तसं या पिकांनासुद्धा आपण फिरताना डुलताना जवळून जायला तर त्याला पण थोडंसं वाटतं बा कुठंतरी आम्हाला काहीतरी म्हणजे भावना जाणून घेणारं कोणतरी आहे असं सुद्धा त्यांना फील होतात असेलच. तर आपण पाहिलं तर एक आपल्याला लक्षात येईल की कुठला रोग आहे. तर आपण सतत याच्याकडं दुर्लक्ष न करता आपल्या प्लॉटमध्ये फिरणं गरजेचं असतं. अतिरिक्त पावसामुळे असं सुद्धा कोकडा येत आहे, भरपूर प्रमाणात कोकडा येत आहे. तर हे न होण्यासाठी आपल्याला योग्य ते औषधी वापर करणं गरजेचं आहे, स्टँडर्ड औषधी वापर करणं गरजेचं आहे. किंवा स्टँडर्ड जर नसलं तर लोकलच्या मार्केटमध्ये काही काही असे रिझल्ट देणारे औषध आहेत की ते एकदम उत्कृष्ट असतात, जेणेकरून हे कंपन्या आपल्याला सांगतात की हे असं होते तसं होते. तर त्याच्या हिशोबाने आपण हे ऑनलाईन औषधी मागवतो, पण याच्यात काही प्रमाणात फायदा होतो तर काही प्रमाणात हे पण होतं. ऑनलाईन औषधी मागवल्यामुळे आपल्याला कुणाकडं दाद मागावी किंवा आपला रिझल्ट नाही आला तर हे कुणाकडं हे काय करावं हे आपल्याला कळत नाही. त्यासाठी दुकानदाराकडूनच औषधी घेणं गरजेचं असतं, जेणे की आपण म्हणू शकतो बा तू मागच्या वेळेस आम्हाला औषधी दिली तर ती औषधी आम्हाला फार काही रिझल्ट आला नाही, रिझल्ट आला काय आहे तर हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर हे करता शेतकऱ्याने स्टँडर्ड औषधी वापरला, बुरशीनाशक नेहमी वापरायचं. एखादं आता जे घाटर पाकवता अवस्था आहे त्याच्यात 05234चा वापर करायचा, बुरशीनाशकचा वापर करायचा, एखादं कीटकनाशक वापर करायचं, जेणेकरून आपल्याला याचा फायदा मोठ्या प्रमाणात आहे. आता जर सूर्यप्रकाश जर पडला नाही तर हे बोंड खराबच होणार. सूर्यप्रकाश पडणं फार महत्त्वाचं आहे, हे लक्षात घेता शेतकऱ्याने उपाययोजना करणं गरजेचं आहे. आपल्या प्लॉटमध्ये नित्यनियमाने चक्कर मारणं गरजेचं आहे. खराब पानं वगैरे असतील असे, जर हे 60 दिवसाचे झालेले पानं हे काही कामाचं नाही, हे तोडून जरी टाकलं तर डाटोळासुद्धा कमी होऊ शकतो. तर असे मोठमोठे जे पानं आहे तर हे प्लॉटमधून काढणं गरजेचं आहे. गळफांद्याचे शेंडा वगैरे काढणं हे पण गरजेचं आहे. बघू शकतो आपण आता हे झाड आहे, तर या झाडाला बघू शकतो व्हिडिओच्या माध्यमातून किती दाटी आलेली आहे. तर या दाटी न होता तर ह्या पाण्याचं काहीच काम नाही, हे काढून टाकलं तर बघा किती स्वच्छ झाड दिसेल. याच्यामुळे जे सड रोग जे आहे ना, डायरेक्ट सूर्यप्रकाश हे खालच्या घाटांना पडेल, ते जर पडला तर ते सड होणार नाही. सड होणार नाही म्हणजे आपलं घट होणार नाही, उत्पन्नात घट होणार नाही म्हणजे आपलं नियोजन चुकणार नाही. हे बघू शकता. आता हे एकदम व्यवस्थित हे बघा किती मोकळं झाड झालेलं आहे. हां, आता हे पान जे आहे ते 60 दिवसाच्या वर झालेले आहेत. हे कुठलेही अन्नद्रव्य, अतिरिक्त अन्नद्रव्य खायच्या मागं लागतात. हे पूर्ण हे जर काढलं तर आता हे बाकीचे जे आहे बघू शकता आपण, प्रत्येक याच्यावर 3 3 5 असे 22 घाटर तयार झालेले आहे. तर हे पोकण्यास मदत होते. हे एक आपल्या हातून जे होते तेवढं शक्य तेवढं करावं शेतकऱ्याने. वेळ भेटला तर 100% असे जे अतिरिक्त प्रथम पानं लागलेले आहेत ते काढणं गरजेचं आहे. हे एक महत्त्वाचा उपयोग तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे हे एक उपायच आहे. हे जर जर असं जर राहिलं तर याचं पाणी त्याच्यावर पडणे, त्याचं पाणी त्याच्यावर पडणे, याच्यामुळे ते सडरोग लागू शकते. बघू शकता हे अतिरिक्त पानं आपण काढणं गरजेचं आहे. तर शेतकऱ्यांनो, माझ्या अनुभवातून मी व्हिडिओ तयार करत असतो. हे एक अनुभवाचे बोल आहेत, दुसरं काही नाही आहे. हे बघू शकता. आणि अनुभवातूनच आपण काय करू शकतो. आपण कुठल्याही औषधीचं प्रमोशन करत नाही, कुठल्याही कीटकनाशकाविषयी घ्या म्हणून आपण ह्याचं हे करत नाही, कुठल्याही कृषी केंद्राचं आपण प्रमोट करत नाही. आपल्याला जे अनुभव आहे ते आपण हे करत असतो. बघू शकतो, हे बघा हे झाड किती मोकळं झालं, नाहीतर पूर्ण दाटी होती. आता हे बघा याला किती दाटी आहे. तर प्रथम उपाय हे असं करणं आहे. हे लाल पान आहे, हे अतिरिक्त आहे, काढून टाका ना, याला काही अडचण नाही. काढून टाकलं मोकळं होईल, हवा खेळती राहील, एकदम चांगलं होईल. हे बघा हे एकदम चकाचक हे. तर याच्यामुळे हवा खेळती राहते, प्लॉट चांगला राहतो, कुठलीही याच्यावर सड रोग कमी होण्यास मदत होते. हे एवढा डाटोळा आहे, हे काढून टाका. डाटोळा जर असले तर हे फांदी काढून टाका, असं सेंडाखूड करा, जेणेकरून या गळफांदीला तर अजून कुठलेही फूल नाही, पाती नाही, तरी पण सेंडाखूड करा, अतिरिक्त अन्न खाणार नाही, पुडी वाहणार नाही. तर सड रोगासाठी हे एक महत्त्वाचं आहे, हे काढून टाका. यांना हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत जाऊ शकतो, हे एक महत्त्वाचं आहे. तर मी तुमच्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो, तर तुम्ही या व्हिडिओला शेअर करा. आणि कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब पुढील नावाचं बटन जे आहे ना त्याला सबस्क्राईब करा आणि जे घंटी आहे ते ऑल करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि माझा जे अनुभव आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुमचा काही जर अनुभव असेल तर नक्कीच आपल्या कॉमेंटमध्ये व्हिडिओ टाका, आम्ही नक्कीच त्यांचं अंमलबजावणी करू. बघू शकता इथं किती प्रमाणात अतिरिक्त पानं आहेत, ते आपण काढण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून हे झाड असं सुटसुटीत मोकळं राहते.
ठीक आहे, धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ जास्त मोठा न होता आपण प्रयत्न केला लहान करण्याचा. हे अतिरिक्त पानं काढलेले आहेत आपण. तर या व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. काळजी घ्या, कुठलीही चिंता करू नका. येणारे दिवस शेतकऱ्याच्यासाठी चांगले राहतील. धन्यवाद.